नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार डॉक्टर रामदास आठवले प्रणित रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची मराठा आघाडीची महत्त्वाची बैठक सांगली येथे आयोजित करण्यात आली. या बैठकीस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस जगन्नाथदादा ठोकळे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सांगली जिल्हा युवक जिल्हाध्यक्ष श्वेत विवेकरावजी कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मराठा आघाडी सांगली शहर अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते किशोर गजानन मुळीक यांची सांगली शहर अध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे मराठा आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष संतोष जाधव, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक आघाडी सांगली जिल्हा अध्यक्ष श्वेतभैया कांबळे यांच्या हस्ते निवडीचं पत्र देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. यावेळी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया रोजगार आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष अरुणभाऊ आठवले, रिपब्लिकन सोशल मीडिया आणि IT सेलचे सांगली जिल्हाध्यक्ष माननीय योगेंद्र कांबळे, सांगली शहर उपाध्यक्ष अजय उपाळे, सचिन ऐवळे, युवक मिरज शहर अध्यक्ष विक्रांत वाघमारे, सामाजिक कार्यकर्ते दिगंबर शिंदे यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते.